Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी सध्या दहावीमध्ये आहेत आणि दहावीची परीक्षा देत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना आनंदाची बातमी आहे. आनंदाची बातमी अशी की विद्यार्थी मित्रांनो, जे ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत आणि तळागाळातील असतील, गरीब असेल, होतकरू असेल, मागास असेल, दलित असेल, आदिवासी असेल, या क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा जो उच्च शिक्षणाचा जो कल आहे तो अत्यंत कमी आहे. मग त्यामागची कारणं काय आहेत ते आपल्याला माहिती आहे. पालकाची उदासीनता असणे, आपल्या असलेला सेफ झोन आहे, नंतर आपली जी काही अज्ञानता आहे म्हणजे माहितीचा अभाव, हे सर्वात मोठी गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण ग्रामीण भागातील विद्यार्थी मागे असण्यामागचं किंवा उच्च शिक्षणामध्ये असण्यामागचं. मग त्यावरती उपाय काय असणार आहे, तर दहावीतले जे विद्यार्थी आता सध्या जे एक्झाम देत आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यार्थी मित्रांनो, आपण दहावीत आहात. आपण दहावीत नंतर दहावी नंतर तालुक्याच्या ठिकाणी आपण शिक्षण घेत असतो आणि तालुक्याच्या ठिकाणचं जे चांगलं कॉलेज आहे त्या त्याची निवड करत असतो. मग त्यानंतर पुढची दिशा काय असणार आहे हे आपल्याला माहित नसते, कारण जेव्हापर्यंत आपल्याला रिझल्ट लागत नाही तेव्हापर्यंत आपण ठरवत नसतो की मला काय करायचं आहे. हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की जे तुम्ही दहावीत आहात तर दहावीमध्ये आता सध्या फॅट चाललेला आहे, ट्युशनचं फॅट. जे विद्यार्थी दहाव्यामध्ये जर पंच्याऐंशी ऐंशी पर्सेंट घेत असतात त्यांना असं वाटतं की मला सायन्स खूप चांगलं जमतं आणि विद्यार्थी मग सायन्सकडे वळतात. मग सायन्सकडे वळल्यानंतर ते पोरं सेमी इंग्लिशचे असतात आणि त्यांना कमी पर्सेंटेज बारावीमध्ये मिळते. का तर त्या विद्यार्थ्यांना आठवीपासून त्यांनी सेमी इंग्लिश घेतलेलं असतं. त्यांच्या कन्सेप्ट क्लिअर न झाल्यामुळे सर्व विद्यार्थी हे एटी फाईव्ह घेतलेला दहावीतला विद्यार्थी हा एटी फाईव्हच्या खाली बाराव्या वर्गात असतो आणि त्याला या गोष्टी जमत नाही आणि नंतर विद्यार्थी मग कुठेतरी कमी पर्सेंट मिळाल्यामुळे तो कुठेतरी इंजिनिअरिंगकडे वळतो, कुठेतरी बीएससी कडे वळतो, कुठेतरी बीएससी नर्सिंग कडे वळतो, कुठेतरी बीएससी प्लेन बीएससी कडे वळतो आणि असं बीएससी कडे वळल्यानंतर विद्यार्थी मात्र मग शेवटी वळतो स्पर्धा परीक्षेकडे. तर आता तुम्ही जे दहावीत आहात त्या दहावीतल्या विद्यार्थ्यांसाठी सांगू इच्छितो की तुमच्यासाठी जे काय आहे ते जबाबदारी आम्ही घेतो आहे, मदत सुद्धा आम्ही करतो आहे. प्रवेशासाठी सेंट्रलाइज पद्धतीने मदत करण्यासाठी, फॉर्म भरण्यासाठी आम्ही मदत करतो आहे. पण हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की आपला सेफ झोन आपल्याला सोडायचा आहे. सेफ झोन म्हणजे काय की तुम्हाला जर चांगले पर्सेंटेज असेल तर तुम्ही अशा शहरामध्ये शिका की ज्या शहरामध्ये तुम्हाला मोफत सुविधा उपलब्ध आहेत आणि त्या शासनाच्या माध्यमातून मोफत सुविधा आहे. मग तुम्हाला मदत कोण करेल, तर आम्ही मदत करतो आहे. तुम्हाला फॉर्म भरण्यापासून आपण मदत करतो आहे. तुमच्या वसतिगृहासाठी कोणत्या वसतिगृहाला नंबर लागेल, तुमचं कोणत्या कास्टमध्ये येता, तुमच्या कोणत्या कास्टमधला कोणत्या वसतिगृहामध्ये तुमचा नंबर लागला पाहिजे, नंतर तुमचे किती पर्सेंटेज असणार आहे, हॉस्टेलचा प्रेफरन्स कसा टाकायचा, नंतर कॉलेजेस कोणते टॉप आहेत, मग तुमचा पुण्यासारख्या शहरामध्ये नंबर लागेल का, मग फर्ग्युसन कॉलेज सारख्या नंबर हॉस्टेलमध्ये म्हणजे कॉलेजमध्ये नंबर लागेल का, त्या ठिकाणी राहण्याची सोय होईल का, नागपूरमध्ये वसतिगृह मिळेल का, वसतिगृह जर नाही मिळालं तर राहायचं कुठं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण देणार आहोत आणि आपण त्याची जबाबदारी सुद्धा घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. यापूर्वी सुद्धा पुण्यासारख्या शहरामध्ये आपण दीडशे ते दोनशेच्या वर विद्यार्थ्यांना आपण पाठवलेलं आहे आणि कायमस्वरूपी मदत करत आहोत विद्यार्थी मित्रांनो. आणि याचाच अनुभव म्हणून आपल्यासाठी सुद्धा आपला गरीब होतकरू गरीबाचा मुलगा आपला इकडे तिकडे न भटकता आपण यांना योग्य दिशा मिळावं याच्यासाठीचा हा व्हिडिओ बनवत आहे आणि हा प्रयत्न आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण जर पहिल्यांदा माझ्या चॅनलला बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ही संधी जी आहे ही संधी तुम्ही गमावणार नाही, कारण ही जबाबदारी प्रवेश प्रक्रियेपासून तर कोणीही घेत नाही विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्यायचा. ते मात्र आपण घेत असतो आणि या, याच माध्यमातून आपण आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मदत करतो. दहावीचा जसाही रिझल्ट तुमचा लागला, आता तुम्ही दहावीची परीक्षा देता, दहावीचा रिझल्ट जसाही लागला तसंही तुम्ही मला फोन करायचा आहे, आपल्या ग्रुपला जॉईन व्हायचं, आधीच जॉईन होऊन राहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे, जेणेकरून तुमची ही संधी जाऊ नये हे लक्षात घ्यायचं आहे. कोणत्या कॅटेगरीतले विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी मोफत राहण्याची व्यवस्था आहे. महत्वाचा विषय की सेंट्रलाइज पद्धतीने तुम्ही जर एटी फाईव्ह अबोव असेल किंवा एटी अबोव असेल तर पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षण घ्या विद्यार्थी मित्रांनो, नागपूर सारख्या शहरामध्ये शिक्षण घ्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षण घ्या, मग औरंगाबाद असेल, नाशिक असेल, कोणताही जिल्हा असेल तर जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घ्या. नंतर मग ट्युशनची व्यवस्था, नंतर कॉलेजची व्यवस्था काय असणार आहे, कॉलेजचं तुमचं सेंट्रलाइज पद्धतीने तुमचा नंबर लागत असतो. राहण्याची व्यवस्था कुठे होणार आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुमची राहण्याची व्यवस्था मात्र कुठे होणार आहे तर एस सी विद्यार्थी असेल तर समाज कल्याण वसतिगृहात होते, ओबीसी असेल तर ओबीसी वसतिगृहात असेल, जे एस टी विद्यार्थी असेल तर एस टी वसतिगृहात होते विद्यार्थी मित्रांनो. सर्व कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी ओपन सोडून सर्व कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे. जर वसतिगृहामध्ये तुमचा कमी पर्सेंटेजला नंबर नाही लागला तर काय होईल, तर साठ पर्सेंट पेक्षा जर जास्त पर्सेंटेज असेल तुम्हाला तर हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्हाला त्या ठिकाणी शासन रूम करून राहण्यासाठी निर्वाह भत्ता देत असते आणि ते निर्वाह भत्ता साठ हजार रुपये वर्षाचे असते, म्हणजे महिन्याला सहा हजार रुपये. म्हणजे वसतिगृहात नाही नंबर लागला तर रूमचं सुद्धा भाडं कोण देते, सरकार. म्हणजे जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी होत आहे. वसतिगृहात नंबर लागला तर तिथे जेवण आणि राहण्याची व्यवस्था होत आहे, म्हणजे खाण्याचा प्रश्न मिटला, राहण्याचाही प्रश्न मिटला विद्यार्थी मित्रांनो. जर वसतिगृहात नाही नंबर लागला तर पैसे सरकार देणार आहे, म्हणजे सर्व प्रश्न मिटलेला आहे. आपलं काम कोणतं आहे की सेंट्रलाइज पद्धतीने फॉर्म भरणं. नंतर मग नंबर लागलेला आहे, याही ठिकाणी नंबर लागलेला आहे, परंतु मग नंतर ट्युशनचं काय, तर हे लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो. जे एस सी एस टी विद्यार्थी असेल किंवा मग जे ओबीसी विद्यार्थी असेल, व्हीजेएनटीएस विद्यार्थी असेल यांच्यासाठी महाज्योती करणं, जर एस सी विद्यार्थी असेल तर त्यांना बार्टी करणं आणि एस टी विद्यार्थी असेल त्यांना टी आर टी ए करणं, हे ट्युशनचे क्लासेस असतात जे बारावी अकरावी बारावी आणि बारावीचे दोन्ही वर्षाचे क्लासेस असतात. ज्या विद्यार्थ्यांना एटी फाईव्ह अबो आहे किंवा एटी अबो आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचा जे काही नंबर आहे तो ट्युशन क्लासेससाठी नंबर लागत असतो आणि दोन दोन लाखाच्या ट्युशन या ठिकाणी मोफत असतात, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त मग ज्या विद्यार्थ्यांना नीट वगैरे करायचं आहे तर मग अशा विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या जे काही डॉक्टरांची जी काही एक फडी आहे, त्यांनी सुद्धा योजना काढलेल्या आहेत. त्या सर्व विद्यार्थ्यांचं एटी फाईव्ह नाईन्टीच्या अबोव इंटरव्ह्यू घेऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना मदत केली जाते आणि त्या सर्व विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी नीटसाठी सुद्धा नंबर लागते पुण्यासारख्या शहरामध्ये. मग इथे शिक्षण कोण देत असते तर जे विद्यार्थी मेडिकलला म्हणजे एमबीबीएस ला जे फायनल इयरला असतात, जे थर्ड इयरला असतात, हे विद्यार्थी या नीटच्या विद्यार्थ्यांचा क्लास घेत असतात, तेही मोफत असते आणि राहण्याची खाण्याची सुविधा सुद्धा त्या ठिकाणी असते. असे वेगवेगळ्या ठिकाणी मग औरंगाबाद असेल किंवा पुणे असेल या ठिकाणी साठ साठची इनटेक आहे विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे ह्या ज्या दिशा आहेत ह्या दिशा मिळणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना असं मार्गदर्शन आपल्याला मिळत नाही आणि हे मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे आपला विद्यार्थी त्याच सेफ झोनमध्ये असतो, तालुक्याच्याच ठिकाणी शिक्षण घेतो, आपल्याला कोणी मदत करणार कोणी नसते. पण हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ बघितला असेल तर आपल्या मित्रांना सुद्धा सांगा आणि आपल्या आई वडिलांना, पालकांना सांगा आणि शिक्षकांना सुद्धा सांगा. जर तुमच्या कॉलेजेसला जर एखादा विद्यार्थी असेल ग्रामीण भागातला आणि तो विद्यार्थी जर एटी फाईव्ह अबो असेल किंवा एटी अबो असेल तर त्या विद्यार्थ्यांना आवर्जून हा व्हिडिओ पाठवायचा आहे, शेअर करायचा आहे आणि त्यांना आपली मदत नक्कीच मिळेल. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Snehnils Art Of Teaching हा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आणि टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे आणि मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. यावरती आपल्याला फोन करायचा आहे, मेसेज करायचा आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला आम्हाला मदत करता येईल आणि आपल्याला योग्य दिशा देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, यासाठीच आपल्यासाठी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठीचा हा व्हिडिओ बनवलेला होता, दिशा देण्यासाठीचा व्हिडिओ दिला होता, बनवला होता, जबाबदारी घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनेलला ही संधी गमावून न गमावण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.